नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. तक्रार निवारणासाठी 900हून अधिक अर्जदारांच्या तक्रारींचं निवारण. खाडीचं अस्तित्व धोक्यात येण्याची भीती पर्यावरण तज्ज्ञांनी केली व्यक्त आणि पोस्टरबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांचे वाहतूक मंत्र्यांनी टोचले कान. पोलीस आयुक्तालयातील तक्रार निवारण दिनी एकाच वेळेस 983 अर्जदारांच्या तक्रारींचं निवारण करण्यात आले. 100 दिवसांचा कृती आराखड्यानंतर ठाणे पोलिसांकडून हा उपक्रम राबवला जातोय. मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना दिलेल्या निर्देशानुसार ठाणे पोलिसांनी पोलीस आयुक्तालय तक्रार निवारण दिन भरवण्यात आला होता. त्यानिमित्तानं रविवारी दाखल 1710 अर्जदारांपैकी 983 तक्रारींचं निवारण करण्यात आलं. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी ठाणे पोलीस आयुक्तालयातील सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक आणि इतर पोलीस अधिकारी उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. ठाणे शहर पोलिसांनी अर्जदारांना प्रत्यक्ष बोलावून तक्रारींचं निरसन केल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. वरदान लाभलेल्या ठाणे खाडीची सध्या दुर्दशा झाली आहे. नाल्यांचे घाणेरडं पाणी खाडीमध्ये सोडल्यानं अमोनिकल नायट्रोजनची पातळी वाढली असून जलजीवनच धोक्यात आलं असल्याचा धक्कादायक अहवाल पर्यावरण ठाणे महापालिकेनं प्रसिद्ध केला आहे. खाडीत गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेला बेकायदा भराव आणि सांडपाणी यामुळे प्रदूषणाची लाट उसळली. तातडीनं ही लाट रोखण्यासाठी उपाययोजना न केल्यास खाडीचं अस्तित्वच धोक्यात येण्याची भीती देखील पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. ठाणे शहराला 30 किलोमीटर लांबीचा खाडी किनारा लाभला आहे. या खाडीची जपणूक करण्याऐवजी दिवसेंदिवस त्यातील प्रदूषण वाढत चालल्याचं दिसून आलंय. शहरातील विविध नाल्यांमधील सांडपाणी प्रक्रिया न करता राजरोसपणे खाडीमध्ये सोडण्यात येत आहे. परिणामी या पाण्याला उग्र वास येत असून माशांचं जीवन संकटात सापडलंय. पालिकेच्या प्रदूषण विभागानं 7 ठिकाणचे खाडीतील पाण्याचे नमुने तपासले. यात काही ठिकाणी 4.0 mgl पेक्षाही जास्त विरघळलेला ऑक्सिजन आढळून आलाय. तसंच अमोनिकल नायट्रोजनचं प्रमाणही मर्यादेपेक्षा अधिक वाढलंय. माशांच्या प्रजननाच्या दृष्टीनं ही बाब अत्यंत धोकादायक असल्याचं अनुमान पालिकेच्या अहवालात काढलं आहे. ठाणे महापालिकेनं शहरातील सर्व नाल्यांचा सर्वेक्षण अहवाल तयार करून त्यावर प्रक्रिया कशी करायची यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, तसंच भूजल पातळी वाढवण्याबाबत उपाययोजना आखाव्यात अशी सूचना अहवालात करण्यात आली आहे. ठाणे शहरात 35 तलाव असून त्यातील पाणीही तपासण्यात आले. दिव्याच्या तलावामध्ये असलेल्या पाण्यातील ऑक्सिजनमध्ये प्रमाण मानांकनानुसार कमी असल्याचं अनुमान काढण्यात आले. पोस्टर लावण्यासाठी मी कधीही एक रुपया खर्च केलेला नाही आणि यापुढेही करणार नाही. मात्र हल्ली कोणतंही पद मिळालं की कार्यकर्ता साला मैं तो साहब बन गया अशा तोऱ्यात मिरवतो.
होर्डिंग्ज, बॅनरबाजी करतो, अशी टीका करत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी कार्यकर्त्यांचे कान टोचलेत. ब्रह्मणा ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं सुप्रसिद्ध निवेदक मुलाखतकार सुधीर गाडगीळ यांचा अमृत गौरव सत्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पद्मविभूषण ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळेला गडकरी बोलत होते. आपल्या भाषणात गडकरी यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत गाडगीळ यांचं भरभरून कौतुक केलं. गडकरी पुढे म्हणाले की 1995 साली महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आल्यानंतर बांधकाम मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेला अनेक कार्यक्रम व्हायचे आणि त्या जास्तीत जास्त कार्यक्रमांमध्ये सूत्रसंचालन करण्याचा मान गाडगीळ यांना मिळाला आहे. एखादी मुलाखत घेताना मुलाखत देणाऱ्याला मनमोकळेपणानं बोलतं कसं करावं हे त्यांचं कौशल्य आहे. हल्ली टीव्हीवर किंवा आता वर्तमानपत्रांमध्ये अनेक वेळेला मुलाखती होतात, मात्र त्या मुलाखतींमध्ये गुन्हे वकिलांसारखे प्रश्न विचारून समोरच्याला कमी लेखत त्याच्यातील एखाद्या उणीवेवर बोट ठेवलं जातं, असं मत नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. मात्र गाडगीळ यांनी 4000हून अधिक मुलाखती घेतल्या आहेत. या मुलाखतींमध्ये त्यांनी कुणाला दुखावल्याचं किंवा कमी लेखल्याचं एकही उदाहरण नाही. म्हणजे रक्ताचा एक थेंब न सांडवता शस्त्रक्रिया करण्याचं कसब गाडगीळ यांच्याकडे आहे, असे गौरवोद्गारही गडकरी यांनी काढले. यावेळेला उपस्थित ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला संस्थेचे अध्यक्ष नाना मारणे, प्रसाद लिमये व्यासपीठावर उपस्थित होते. दरम्यान ठाणे शहरातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींचा नवरात्र पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. तसंच जगन्मित्र सुधीर गाडगीळ या ग्रंथाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. सालाबादाप्रमाणे यंदाही धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं ठाणे पूर्व परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानावर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. या चैत्र नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी जल्लोष, धम्माल, मस्ती गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला उपस्थित भाविक भक्तांनीही मोठ्या उत्साहात सुरात सूर मिसळत गाणी गायली. यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धर्मपत्नी लता एकनाथ शिंदे यांनी आणि भाविकांनी नवकुंडी महायज्ञाला 108 प्रदक्षिणा घातल्या. चैत्र नवरात्रीच्या येत्या 9 दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यात दररोज महायज्ञासोबतच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं असून सध्या देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. तसंच महाप्रसादाचा आणि महाभंडाऱ्याचा देखील लाभ हजारो भक्तगण दररोज घेत आहेत. या कार्यक्रमाच्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, बंधू माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी सभागृह नेते पांडुरंग पाटील आणि परिवहन समिती सदस्य जयप्रकाश कोटवानी आणि इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळेला प्रकाश कोटवानी यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
बघा, मान्य श्री एकनाथ शिंदे साहेबांनी हे जे कार्य चालू केलं आहे हे शेवटपर्यंत कार्य चालू राहील आणि लोकांना माझा हेच आव्हान आहे की तुम्ही असा आम्हाला प्रतिसाद देत राहा, तर आम्ही ह्या आयोजनमध्ये आमच्या पण त्यांच्यामध्ये एनर्जी वाढेल आणि आम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू. देखावा दरवर्षी आम्ही बदलतोय. कधी कुठला जे पण आपले हिंदुस्थानमध्ये देऊळ आहेत, प्रत्येक वर्षी कुठला तरी एक देवळाचा हे करून ते देखाव्याचा आम्ही प्रदर्शन इथे करतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 30 मार्च रोजी मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात मराठी भाषा आणि मराठी अस्मितेवर पुन्हा एकदा भाष्य केले. यावेळेला त्यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही ही बाब प्रत्येक आस्थापनेतून तपासून पहा असे आदेश त्यांनी दिलेत. ज्यानंतर आता मनसैनिक कामाला लागलेत. ठाण्यातील मनसे कार्यकर्त्यांची बँकेवर धडक मारण्यात आली. यावेळेला बँकेतील कार्यालयात कुठेच मराठी आढळून येत नसल्यानं मनसेच्या निदर्शनास आलंय. याबाबत SBI बँकेतील बँक मॅनेजरच्या केबिनमध्ये जाऊन जाबही विचारला. बँकेत मराठी मातृभाषा लवकर बदला, आता हात जोडून येतोय, नंतर हात सोडून येणार, मराठी दिसली नाही तर मनसे स्टाईल दाखवणार असा इशारा मनसेकडून बँक मॅनेजरला देण्यात आलाय. तसंच बँकेतील इंग्रजी आणि हिंदी भाषिक फलक मनसे कार्यकर्त्यांनी उतरवले. यावेळेला बँकेतील सर्व व्यवहार मराठीत असणं अनिवार्य करावे अशी मागणीही मनसेनं केली आहे. मनसे नेते अविनाश जाधव, ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरेंसह इतर पदाधिकाऱ्यांनी बँकेला निवेदन दिलं. काही बँका बंद आहेत, उद्यापासून पुन्हा सरकारी आणि खासगी बँकांना निवेदन देणार आहेत. मराठीत कारभार झाला नाही तर सर्व बॅनर्स बँकेत आम्ही स्वखर्चाने लावणार आहे. मराठी व्यवहार आणि बॅनर जर लावला नाही तर फुकट मार खाल. मराठी माणसाबाबत मराठीचा खरंच अपमान होत असेल तर आमची लाथ आणि हात दोन्ही गोष्टी पडतील. पुढच्या 8 दिवसात ठाणे जिल्ह्यातील सर्व बँकांमध्ये आमचं निवेदन जाणार असून आम्हाला बदल दिसला पाहिजे असा इशाराच अविनाश जाधव यांनी माध्यमांसोबत संवाद साधताना दिलाय. दरम्यान गेल्या काही वर्षात मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अपमान करण्याच्या घटना बऱ्याच वाढल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात मराठी भाषा जपण्यासाठी मनसैनिकांना आदेश दिले होते.
बँक बघितली, त्यात काय निदर्शनं आलं?
काल परवा सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर मला एका या भागातल्या आमचं इथे मनसेचं पक्ष कार्यालय, तर एका महिलेचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्याच पक्ष कार्यालयाच्या मागे एक SBI bank आहे आणि आमचं अकाउंट तिथे आहे. आम्ही तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला जे राजसाहेब म्हणाले की हिंदीत बोललं जातं, मराठीत बोलताना ती लोकं नाटकं करतात. सो आम्ही सुरुवात इथूनच केलेली आहे आणि आज SBIला आल्याच्या नंतर पहिलंच आम्ही पाहिलं तर नाव पाहिलं तर तिथल्या सगळ्या मोठ्या पोस्टवर ही बाहेरनं आलेली लोकं आहेत. आम्ही या लोकांना विनंती केली आहे, त्यांच्या कार्यालयात जर कुठेही पाहाल तर मराठीचा कुठेच वापर नाही आहे. सो जर तुम्ही या मातृभाषेत 1 लाख अकाउंट आहेत या भागातल्या लोकांचे इथे आणि ह्यातले जवळजवळ 95% मराठी लोकांची असतील, तर मला असं वाटतं जिथे मराठीचा वापर जास्त आहे, आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिथे तुम्ही मराठी तरुणांना संधी दिली पाहिजेत.
जास्तीत जास्त मराठी मुलं कामाला असली पाहिजेत. त्याच्यासोबत डोअर किपर असतील तेही मराठीत असले पाहिजेत, कारण SBIमध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात किंवा पेन्शनर लोकांचे खाते असतात आणि ही सगळी मराठी लोकं आहेत. सो आम्ही आज यांना ताकीद दिलेली आहे की याच्यापुढे बँकेच्या भिंती देखील आम्हाला मराठीत दिसल्या पाहिजेत आणि ते जे काही डेस्कवर असलेली मुलं ही जवळजवळ सगळीच मुलं ही मराठीत असली पाहिजे. एखादी ज्येष्ठ नागरिक मराठी आले तर त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यासाठी तुमची माणसं उपलब्ध असली पाहिजे. अशा विविध गोष्टी आज आम्ही त्यांना सांगितलं आहे, पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे. त्यांना पुढील 8 दिवसाचा आम्ही 8 दिवसात ह्या काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या बदल कराव्या आणि त्यात जर बदल दिसला नाही तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल.
ठाण्यातील CP तलाव वागळे इस्टेट येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा वेचत असताना महिलेस जेसीबीचा धक्का लागल्यानं गंभीर दुखापत झाली होती. घटनेत राजश्री बाळू जाधव यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. मृत पावलेल्या महिलेला न्याय मिळवून देण्याकरता नातेवाईकांनी महिलेचा मृतदेह घेत रुग्णवाहिकेतून पालिका मुख्यालयाबाहेर आणला. मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महापालिकेमध्ये कामावर रुजू करावं आणि आर्थिक मदत देखील कुटुंबियांना द्यावी अशी मागणी नातेवाईकांकडून करण्यात आली होती. घनकचरा विभागाचे अधिकारी मनीष जोशी यांनी या मागण्या त्वरित मान्य केल्या आहेत. तसंच 15 दिवसात डम्पिंग हटवणार असल्याचं पालिका अधिकारी मनीष जोशी यांनी सांगितलं. योग्य न्याय आणि डम्पिंग हटवलं गेलं नाही तर पालिका मुख्यालयासमोर कचरा टाकून पेटवणार असल्याचा इशाराच ठाकरे गटपदाधिकारी रामेश्वर बचोटे यांनी दिलाय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. तक्रार निवारणासाठी 900हून अधिक अर्जदारांच्या तक्रारींचं निवारण. खाडीचं अस्तित्व धोक्यात येण्याची भीती पर्यावरण तज्ज्ञांनी केली व्यक्त आणि पोस्टरबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांचे वाहतूक मंत्र्यांनी टोचले कान. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.